राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या साखराळे, वाटेगाव, सुरुल व कारंदवाडी युनिटकडील सन 2024-25 हंगामातील ऊसास पहिला हप्ता 3200 रुपये प्रतिटन देणार आहे. सन 2024-25 मधील अंतिम दर अंदाजे 3275 रुपये अपेक्षित असून उर्वरित रक्कम दीपावलीच्या सणास देणार असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष प्रतीकदादा पाटील यांनी दिली. तसेच जत तिप्पेहळ्ळी युनिटकडील ऊस दराचा निर्णय लवकरच घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं. अध्यक्ष प्रतीकदादा पाटील म्हणाले की राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस विकासाच्या विविध योजना राबवल्या जातात. ठिबक सिंचन योजना, सच्छिद्र पाईप योजना, विविध खते, जैविक खते कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवले जातात. कारखाना कार्यक्षेत्रात सहकारी पाणी पुरवठा योजनांच्या माध्यमातून शेतीस पाणी पुरवठा केला जातोय. तसेच शेती उपयोगी वस्तू कमी दरात शेतकऱ्यांना दिल्या जात आहेत. आमदार जयंतराव पाटील जलसंपदा मंत्री असताना दुष्काळी भागास पाणी पुरवठा करणाऱ्या योजनांना गती दिल्याने दुष्काळी भागात पाणी उपलब्ध झाल्याने ऊसाच्या क्षेत्रात लक्षणीय वाढ झाली आहे. श्री पाटील म्हणाले की कारखाना व्यवस्थापनाने सन 2024-25 हंगामात साखळा युनिटकडे 9,50,000 टन, वाटेगाव सुरुल युनिटकडे 5 लाख टन, कारंदवाडी युनिटकडे 4,50,000 टन तसेच जत तिप्पेहळ्ळी युनिटकडे 3 लाख असे एकूण 22 लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. तरी सर्व ऊस उत्पादक व सभासद यांनी पिकवलेला सर्व ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावं असं आवाहन कारखान्याचे अध्यक्ष प्रतीकदादा पाटील यांनी केलं. या प्रसंगी कारखान्याचे उपाध्यक्ष विजयराव पाटील, संचालक देवराज पाटील, प्रदीप कुमार पाटील, कार्तिक पाटील, विठ्ठल पाटील, कार्यकारी संचालक RD Mahuli, मुख्य शेती अधिकारी प्रशांत पाटील, चीफ अकाउंटंट संतोष खटावकर उपस्थित होते.
वायदे बाजारात आजही साखरेचा भाव 3300 ते 3500 रुपयाच्या दरम्यान आहे, पण सर्वसामान्य ग्राहकाला 40 रुपयाच्या पुढं साखर मिळते. तरी पण साखर कारखाने 3200 रुपयावर ठाम आहेत. आमचे गेल्या ऊस परिषदेत आम्ही सांगितले की आम्हाला 3700 रुपये दर द्या. 10.5 रिकव्हरी असणारा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे आमदार अभिजित पाटील यांनी यावेळी 3500 रुपये दर दिला. माळेगाव व सोमेश्वर साखर कारखाना 3600च्या पुढं आहेत, पण हा दिलेला 3200 रुपये दर कदापि आम्हाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मान्य नाही. लवकरच आम्ही सर्वसामान्य शेतकरी घेऊन कारखान्याच्या विरोधात सांगली जिल्ह्यात आंदोलन उभा करू.